नव्यानेच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेल्या माजी नगरसेविका श्रद्धा चव्हाण आणि सुशील चव्हाण यांची पक्षात वर्णी लागली आहे. सुशील चव्हाण यांची जिल्हा प्रवक्तापदी तर त्यांच्या पत्नी श्रद्धा चव्हाण यांना महिला आघाडीच्या महानगर प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. आज आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते चव्हाण दाम्पत्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष नारायण कदम, सुनील राणे, नीता राठोड यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुकीत सुशील चव्हाण हे प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढवली होती, मात्र अल्पशा मताने त्यांचा पराभव झाला. पक्षवाढीसाठी शिवसेनेने दोघांवर मोठी जबाबदारी दिली आहे. दरम्यान या निवडीनंतर आमदार कल्याणकर यांच्या सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुशील चव्हाण आणि श्रद्धा चव्हाण यांना शुभेच्छा दिल्या.
सुशील कुमार चव्हाण हे पहिले नगरसेवक आमच्या त्यांच्या ताई श्रद्धा चव्हाण ताई नगरसेवक होता होते आणि कालच्या महापालिकेमध्ये त्यांनी निवडणूक लढवली आणि चांगलं मतदान थोड्या मतांनी कमी पडले, त्याच्यामुळं दोन अडीचशेचा फरक आला. या मतांनी थोडा पराभव शिकारा लागला. त्यांचा शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आणि आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यांना नांदेड जिल्हा शिवसेना प्रवक्ता म्हणून एक चांगला अभ्यासू आहे ते आणि अभ्यास चांगला आहे आणि भाषणाचं वक्ता आहे, वक्ते असल्यामुळं त्यासाठी आपल्याला आम्ही शिवसेना पक्षाकडून श जिल्हा प्रवक्ते म्हणून यांची निवड केलेली आहे. तसेच आमच्या ताई श्रद्धा चव्हाण ताई ही पहिल्या नगरसेवक माझ्यासोबत राहिलेली आहेत. त्यांचासुद्धा महापालिकेचा चांगलं काम आहे आणि चांगला अभ्यास आहे, दांडगा अभ्यास आहे आणि चांगलं काम केल्यामुळं त्यांनासुद्धा महिला महाप्रमुख म्हणून निवड केलेली आहे आणि चांगलं काम करणारे संघटन सुद्धा त्यांना चांगलं मजबूत आहे त्यांचं. त्या निमित्ताने आपल्याला महिला जोडल्या जातील आणि महिलेचं संघटन शंभर टक्के वाढेल या हेतूने मी दोघांनाही शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे आमचे सर्वात मोठे नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे, त्याचबरोबर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार माननीय आमदार लोकनेते बालाजीराव कल्याणकर साहेब, गंगाधररावजी बडुरे साहेब जिल्हाप्रमुख आणि या ठिकाणचे नेते यांनी मला हा जो पद दिलेला आहे महत्त्वपूर्ण, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. शिवसेनेचा जो हा जिल्हा प्रवक्ता पदाचा मला जो त्यांनी भार दिलेला आहे, मी शंभर टक्के पक्षाची भूमिका अतिशय चांगल्या प्रकारे पक्षाची पक्षाला अपेक्षित असेल अशी भूमिका मी या ठिकाणी मांडण्याचा पूर्ण माझा मानस राहील, माझा पूर्ण प्रयत्न राहील.
मला हा जो महिला महिला जिल्हा प्रमुख म्हणून हा पद ज्या त्यांनी दिला, शहर प्रमुख
महाप्रमुख महाप्रमुख
त्याबद्दल मी त्या सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. हा पद म्हणजे पक्ष, समाज, संघटना ह्यांची मजबूती करण्याचा पद आहे आणि तो मी शंभर टक्के महिलांची संघटन ह्या मार्फत करणार आहे. नांदेड शहरामध्ये महिलांची संख्या शिवसेनामध्ये जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न हा माझा सर्वात मोठा मानस राहील. आमचे लोकप्रिय आमदार बालाजीदादा कल्याणकर ह्यांच्या कामाच्या जो दे काम काम करण्याची जी पद्धत आहे, त्यांचे काम करण्याचा जो मानस आहे की कामानिमित्त आणि प्रत्येकांना बोलण्यातून सगळ्या सं समाजातल्या महिलांना एकत्रित करण्याचा जो त्यांचा भाऊ प्र भाऊ प्रेम आहे, तो प्रेम ह्या महिलांपर्यंत मी पोहोचवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करील. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना ह्या पक्षामध्ये आपल्याला जास्तीत जास्त महिला आपल्याला काम करताना आपल्या सर्वांना त्यामार्फत आपल्याला दिसतील.
Thank you. शुभेच्छा.